नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Mazi Shetiच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, राज्यातील सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ. आता माझा राज्यातील असणारा सामान्य शेतकरी मित्र, चांद्यापासून बांध्यापर्यंत असणारा माझा बळीराजा 100% आनंदी होणार, कारण त्याच्या आनंदाला पारावार शिल्लक राहिलाच नाही. कारण जून ते सप्टेंबर महिन्यात यंदाच्या वर्षी सरासरीपेक्षा अधिक कोसळणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांध्यापर्यंत आता जून ते सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक होणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. मग हा अंदाज कुणी बांधलाय, याच्या मागं असणारं या ठिकाणी वैज्ञानिक कारण कोणतं, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की या व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या माझ्या सामान्य शेतकरी मित्राला आणि बळीराजाला सुखावणारी ही आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक होणार मान्सूनचा पाऊस. पण असं कोण म्हटले, याच्यामध्ये किती सत्य आणि किती तथ्य व वास्तविकता हे सगळं आता समजावून सांगतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी आता जर आपण बघितलं तर जगामधील विविध मॉडेल काम करत असतात, पण त्याच्यापैकी आपल्या सगळ्यात जवळचं मॉडेल जर म्हटलं तर दक्षिण कोरियाचं. दक्षिण कोरियामधील जी काही त्या ठिकाणी वेदर डिपार्टमेंट म्हणूयात आपण, अपेक्षित संस्था आहे तिथली, तर या संस्थेनं या ठिकाणी आपल्या भारताबद्दल एक अनुकूल अंदाज दिला आहे की जून ते सप्टेंबर महिन्यात यंदाच्या वर्षी संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार. आणि खास करून जर आपल्या पावन मायभूमीचं म्हणजे महाराष्ट्राचं विश्लेषण करायला घेतलं तर महाराष्ट्रामध्ये आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कोणत्याही भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस होणार नाही, म्हणजे सगळीकडे पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक होणार आहे. आता प्रश्न पडतो की बरेच जण बरंच काही म्हणत असतात, दक्षिण कोरियाच्या या असणाऱ्या हवामानाच्या अंदाजावरती खरंच आपण विश्वास ठेवू शकतो का? होय, 100% ठेवू शकतो.
गेल्या 10-12 वर्षाचा जर विचार केला तर दक्षिण कोरियामधून जो अंदाज आपल्या देशातील मान्सूनबद्दल येतो तो जवळपास 90 to 95% पर्यंत ॲक्युरेट बसत आहे. तर यानुसार जर विचार केला, आजचा अनुभव बघितला आणि त्यांची अंदाज घेण्याची जी त्या ठिकाणी एक स्टाईल बघितली तर त्या स्किलफुल विजननुसार ही गोष्ट जवळपास खात्री जमा धरा की जून ते सप्टेंबर महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंत आता आपल्याला खूप जबरदस्त पाऊस दिसणार आहे. म्हणजे यावर्षी आबादानी होणार याबद्दल शंका नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की फक्त याच्याबरोबर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सरकारने सुद्धा आधार द्यावा, जे पिकवले जे टिकवले त्याला भाव चांगला द्यावा, म्हणजे माझ्या शेतकरी मित्राचं या ठिकाणी असणारं अडचणीचं साम्राज्य थोडं कमी होण्यास होईल मदत. पण तोपर्यंत आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये आता खूप जबरदस्त पाऊस होणार. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेलच लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब दरवेळेस राहते का राहते मला माहीत नाही, पण एकदा घ्या सबस्क्राईब करून आणि नोटिफिकेशन बेलला ऑल करून, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओ मला खूप खूप आभार.